आमदार सुरेश धस यांचे समर्थक कार्यकर्ते तुषार कोकणेकडून तरुणीवर लग्नाचे आमिष दाखवून लैंगिक अत्याचार. लैंगिक अत्याचार दाबण्यासाठी राजकीय बळाचा वापर. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरो चीफ, बीड इथून थेट लाईव्ह. जामखेड येथील तरुणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसली आहे न्याय मिळावा यासाठी उपोषणाला. ऐकूयात तिच्या शब्दात.
माझ्यावर अन्याय झाला म्हणून मी प्रशासनाकडे पाहिले, पण तिथून मला व्यवस्थित न्याय मिळत नाही असं मला दिसलं. त्याच्यामुळे मी आज उपोषणाला बसलेले आहे. 2021 नोव्हेंबर डिसेंबर या दरम्यान तुषार कोकणे याने माझ्याशी संबंध साधत मला खोटं बोलून बाहेर नेलं आणि तिथे मला लग्नाचं आमिष दाखवून सुरेश धसांचं नाव वापरून विश्वास देऊन मला लग्नाचं आश्वासन दिलं, मला विश्वासात घेतलं आणि त्याने माझ्यावर अत्याचार केला आणि त्याच्यानंतर पण एकदा बाहेर नेऊन अत्याचार केला. आणि त्याला लग्नाचं बोललं तर तो म्हणाला, माझ्या घरच्या आधी तुला हाणतील आणि नंतर मग तुझ्या घरच्यांना. म्हणून मी म्हंटल मी SP आणि पोलिसांना वगैरे सांगून येते. तर त्याने घरच्यांना सांगितलं आणि त्याचे चुलते विकास धस आणि एक माणूस आहे त्याला घेऊन डायरेक्ट माझ्या घरामध्ये घुसले आणि आम्ही धस आहोत, आम्ही धसांचे कार्यकर्ते आहोत असं मोठमोठ्याने ओरडून बोलून आणि आम्ही धस आहोत धस आहोत करूनच मला धमक्या देणं, शिव्या देणं, माझ्या परिवाराला पण शिव्या घाण घाण बोलणं असं त्यांनी खूप शिव्या वगैरे दिल्या. त्यांना हळू बोला म्हणलं तरी ते ओरडून ओरडूनच मला भीती दाखवत होते, धमकावत होते. मग मी पोलीस स्टेशन मध्ये गेले. पोलीस स्टेशन मध्ये त्यांनी एक महिना घेतला आणि त्या पिरियड मध्ये त्यांनी राजकीय दबाव, त्यांच्या नातेवाईकांना पोलीस स्टेशन मध्ये आणून मला शिव्या देणे, धमकावणे, माझा पाठलाग करणे, बाहेर सुपाऱ्या देणे अशा गोष्टी केल्या. आणि FIR दाखल त्यावेळेस त्यांनी त्या पोराला समोर येऊन नाही दिले आणि जामीन मिळेपर्यंत त्यांनी त्या पोराला समोरच येऊन नाही दिले. FIR दाखल केली. त्याच्यानंतर मग सेशन कोर्टने त्याचा जामीन फेटाळला. हायकोर्टमध्ये त्याचं अपील केलं तर पहिल्या हेरिंग पासून मला खोटं बोलून दूर ठेवण्यात आलं. आणि आता पण त्याचा परिणाम आता समोर होतोय. ते माझं नाही का बाहेर हायकोर्ट मधून सहमती दाखवून त्यांनी जामीन मिळवला आणि बाहेर लोकांना सांगतात की आम्ही म्हणजे तिला बोललं पण नाही, तो काहीच नाही, तिला हात पण नाही लावला. मग अशा प्रकारे मला मानसिक उत्पीडन होते माझं मानसिक आणि मला त्रास होतोय. माझी बदनामी केली जाते वेगवेगळं काहीही सांगून, ते काहीही सांगतात, मला शिव्या वगैरे देणं, काही पण घाण घाण बोलणं, याच्यामुळे मग मी सोशल मीडियाचा आधार घेतला. मग त्याच्यामुळे माझ्यावर खोट्या गुन्हे दाखल केले त्यांनी, NC फाडणं, सायबर गुन्हा दाखल केला. मग तुम्ही माझं जर ह्या मी दाखल केलेल्या गुन्ह्याची व्यवस्थित पडताळणी केली असती तर सत्य तर कसंही समोरच येतं. पण त्यांनी म्हणजे माझी बाजू व्यवस्थित हे उचललीच नाही, अशी धरलीच नाही. मग ह्याच्यामुळे मला आज उपोषणाला बसावं लागतंय. आणि ह्याच्यामध्ये आता राजकीय वातावरण पेटलेलं असल्यामुळं म्हणजे माझा संबंध त्या राजकारणाशी जोडला जातोय. लोक नाही का सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्यावर अभद्र अशा शब्दांचा वापर करत आहेत. काल मी उपोषणाला बसले तर 3-4 माणसं आले, मोठमोठाले होते ते, आणि तू सुरेश धसांचं नावच का घेतेस याच्यामध्ये, या प्रकरणाशी? तुला कोणीतरी सहाय्य करत आहे की तुला सांगितलं पण आहे की त्यांचं नाव घे म्हणूनच तू करतेस असं, तुझा संबंधच नाही इथं यायचा, तू आतापर्यंत काय करत होतीस, तुला अगोदर नाही का सुचलं उपोषणाला बसायचं? म्हणजे मला जेव्हा सुचलं तेव्हाच मी बसणार ना. आतापर्यंत काय केलं ते तुम्ही पाहिलेलं आहे का? मी कुठं कुठं कशी कशी फिरत होते, काय काय भीक मागितली मी न्यायासाठी, पण तिथून नाही भेटला. आणि तू सुरेश धसांचं नाव वापरलंस ना, आता तुझ्यावर न्याय होणारच नाही. मी सांगतो, न्याय होणारच नाही. का न्याय होणार नाही? तुम्ही सुरेश धसांची माणसं आहात ना, तुम्ही न्याय जगावर न्याय करता बोलतात ना, मग माझ्यावर का नाही करत? मी इथं उपोषणाला, मी एक मुलगी आहे, माझ्यावर काही अन्याय झालाय म्हणूनच मी इथं बसले. तुम्ही सगळीकडे न्याय करता, मग मी काही ह्या समाजाचा घटक नाहीये का? मी माणूस नाही आहे का? मग कशामुळे इथं माझी म्हणजे मला काय इतकं पीडित केलं जातंय?